समृद्धी का उभी आहे एवढ्या टेन्शन मध्ये? काय झालं?
काय सांगू, त्याला यायला सांगितलेलं अजून येतोय.
कोण येतो म्हटलं मग येईल की.
आता येतोय का शर्यत बघायला गेलंय काय माहित.
तुला येतोय म्हटलं नव्ह का नाही जायचं शर्यतीला.
मी त्याला चांगलं ओळखते. शर्यत म्हटलं की खाणं पिणं विसरते, मला पण विसरले. दहा वाजता बोलवलेलं, अकरा वाजत आले, अजून त्याचा पत्ता नाही.
ए, मला विचार की येणार तू. येतो म्हटल्या म्हटलं येणार तू.
तू नको लय शहाणा बनूस, डोक्याचं दही करू नको, तू जा.
अहो ते आलं बघ, जातो बाबा आम्ही.
आणि काय सांगू राणी मला गाव सुटना, आणि कस सांगू राणी मला गाव सुटना.
हं, कसं सुटेल गाव? दिवसभर त्या बैलाच्या मागणं फिरायची सवय लागली आहे.
अगं एक तर एवढ्या दिवसात भेटतोय आपण, मग जरा वाईट चांगलं बोल की. हा बरं सांग, अं, काय महत्वाचं काम होतं?
आज काय आहे माहितीये का?
आज वय बेंदूर तर नाही ना हो का? नाही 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 हा वटपौर्णिमा सर.
अरे येड्या, माझा बर्थडे आहे आज.
एवढंच ना, मग त्यात काय एवढं विशेष?
म्हणजे माझ्या बर्थडे तुला काहीच विशेष वाटत नाही?
तुझ्या बर्थडे साठी मी एक छान कविता केली.
अय्या खरंच?
होय, ऐकू का तुला?
ऐकव ना.
काय सांगू प्रिये माझ्यासाठी कोण आहेस तू, काय सांगू प्रिये माझ्यासाठी कोण आहेस तू, पौर्णिमेचा चांद आहेस तू, पौर्णिमेचा चांद आहेस तू, पावट्याचा बांध आहेस तू, लाखात एक असा बैलगाडा शर्यतीचा नाद आहेस तू. आणि काय सांगू प्रिय माझ्यासाठी कोण आहेस तू, परड्यातनं चोरलेलं वाळूक आहेस तू, छकड्याच्या दांडीचा कळोख आहेस तू, आणि जीव गुदमरल्यावर आलेली मंद हवेची झुळूक आहेस. आणि काय सांगू प्रिय माझ्यासाठी कोण आहेस तू, भर उन्हात मिळालेली कलिंगडाची फाक आहेस तू, भर उन्हात मिळालेली कलिंगडाची फाक आहेस तू, संसार रूपी बैलगाड्याचं एक चाक आहेस तू. अरे एवढंच काय तू जर माझी झालीस, अगं एवढंच काय तू जर माझी झालीस तर अख्ख्या घराण्याचं नाक आहेस. आणि काय सांगू प्रिय माझ्यासाठी कोण आहेस.
अरे वा, कविता तर चांगली लिहिल्यास, पण माझ्यासाठी कविता लिहिलीस त्यात पण बैलासनी सांडलंस.
नाही, बैलांसाठी कविता लिहिली त्यात तुला आणलं.
हा बाद झालं तुझा बैल पुराण. आता तुला काय काम नसलं तर आपण फिरायला जाऊया.
अगं किती बी महत्वाचं काम असू दे, तुझ्यासाठी ते सोडून मी तुझ्या बरोबर येणार.
खरंच मला एवढं मानतो तू?
अगं जेवढा जीव बैलांना लावतो ना तेवढाच जीव तुला पण लावतो बघ.
मग आपण आज बाहेर जेवायला जाऊया.
जाऊया, शंभर टक्के जाऊया. मी काय करतो, माझ्या मित्राची टू व्हीलर घेतो, पण त्यात त्यात तुला टाकावं लागेल. हा, आणि बाकी जेवणच सोय मी करतो बघ.
आज पहिल्यांदा कसं काय रे जेवण द्यायला तयार झाला तू?
अगं काय नाही ग, आमच्या गावात म्हसोबाचा भंडारा आहे, तिथे म्हणलं.
तरी म्हणलं एवढा दिलदार कसा काय झाला. चल तिकडं तर तिकडं, त्या निमित्तानं फिरायला तर नेतोयस.
लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा.
हॅलो, हा
मैदान बघाय येतोय का?
कुठं शर्यती?
पेडगावला फायनलचं मैदान हाय.
काय पेडगावला आहे फायनलचं मैदान?
तुझं काय महत्वाचं काम असेल तर राहून दे.
<laughs> मला वय नाही काय महत्वाचं काम नाही. पाच मिनिटात आलो बघ.
आलो कुठं आलो, कुठं चाललो लगेच? आणि आपल्याला फिरायला जायचं होतं त्याचं काय?
अगं फिराय परत बी जाऊ शकतो, हे फायनलचं मैदान आहे, सारखं सारखं नसतंय.
तुला माझ्यापेक्षा शर्यत महत्वाची वाटते होय? काय मिळतं रे तुला शर्यत बघून?
बैलगाडा शर्यत बघून जे मिळतं का नाही ते कुठंच मिळत नाही, आणि ते म्हणजे समाधान.
असला कसला नाद लागलाय तुला बैलगाडा शर्यतीचा?
अगं बैलगाडा शर्यत फक्त नाद नाही तर श्वास आहे आपला, आणि नाद संपला की सवय संपतात, पण श्वास संपला की माणूस संपतो.
अरे बैलगाडा शर्यत बघून तू पण बैलासारखाच वागायला लागलायस.
काय म्हणलीस?
बैलासारखं वागायला लागलायस.
<laughs> धन्यवाद बरं का, एका प्रामाणिक आणि मालकावर जीवापाड प्रेम लावणाऱ्या प्राण्याची उपमा तुम्हाला दिली.
मग बस त्या बैलासनीच घेऊन. आजपासून तुझ्यावर बोलणारच नाही, नंबरच ब्लॉक करते तुझा. जा.
अगं जा जा, तुझ्यासारख्या कितीतरी जणींच्या ब्लॉक लिस्टला या फाकड्याचा नंबर आहे. आणि एक लक्षात असू दे, ज्याला ह्या बैलगाड्या शर्यतीचा नाद आहे ना, तो या नादासाठी पुरीला सोडत, पण बैलगाड्या शर्यत सोडणार नाही. ही बैलगाडा शर्यत बंद व्हावी म्हणून कितीतरी धडपडले आतापर्यंत. ही बैलगाडा शर्यत बंद व्हावी म्हणून कितीतरी धडपडले आतापर्यंत, पण त्याच जोशात आणि त्याच जोमात अजूनही चालू आहे नाद एकच, फक्त बैलगाडा शर्यत.